नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. समता सैनिक दलाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त समता सैनिक दल यांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी समता सैनिक दलातील जवान सुधीर कांबळे व भीमराव कांबळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच माजी सैनिक रघुनाथ कांबळे यांनी समता सैनिक दलास मार्गदर्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं या जयंतीचे आयोजन केलं होतं. गावामधून बाईक रॅली व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा रथामध्ये ठेवून गावामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी समता सैनिक दलातील जवानांनी वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी मदत करत होते. समता सैनिक दलाचे शिस्तबद्ध काम पाहून पोलीस प्रशासनाने त्यांचे कौतुक केलं. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
General salute salute. Jai Bhim, Jai Bhim. Down.
आणि सल्यूटच्या वेळेस कोण काढणार?
भगवान गौतम बुद्धांचा, शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, माता रमाईचा.